सेमी जी आपण आदर पाहतो त्याचा डोळ्याचा सेमी पटव सेमी फायनल लढा लक्ष द्या कोण कुणाला ना कमी नाही कमी समजायचं नाही कमी लेखायचं नाही काही घडू शकत कोर होत फायनल साडी पाचवा हर्याल बका असू हर्याल बलमा आणि लढत झाली शेवटच्या क्षणा पर्यंत लढत झाली लक्षात घ्यायचंय संघर्षात फक्त आठ पायाचा मळा काय पण घडू चला सरासरी भाड तीन लावून घ्या प्रेक्षक आणि मैदान मोकळे करा बघणार नसतच हो तर युट्यूब वगैरे तर काय हो केलं असत दहा पण गाड्यांना निकाल दिले असते बघणाऱ्या थांबा संयम बाळगा दोन्ही अँगल क्लिअर करा आणि पंच निकाल पेंडिंग ठेवा निकाल हा पेंडिंग ठेवा रोहित यादव सर नंतर निकाल बघा आणि स्क्रीन बंद करा पुढची मागणं गाड्या या सुट्टाय तीन मी सुटतोय वगैरे बघणार आज सगळे एकत्र आणि एकत्र येऊन निकाल घ्या तोपर्यंत मैदान मोकळं करा युट्यूब वाले निकाल आता स्क्रीन वर नका कारण सेमी व्हायरल तीन सुट्ट्या साठी सज्ज झाला दोन चा निकाल पेंट